तर सर्वांना माझ्याकडून महाराष्ट्रीयन बैलपोळ्याच्या म्हणजेच बेंद्राच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपल्याला माहीतच आहे, भारतामध्ये भरपूर प्रमाणात शेती केली जाते आणि या शेतीमधला महत्त्वाचा भाग म्हणजे शेतकरी. आता शेतकऱ्याला निसर्गाची साथ तर आहेच, त्याचबरोबर या शेतकऱ्याची प्राथमिक साधने म्हणजे गुरेढोरे नाही का. तर याच गुराढोरांचा सन्मान करण्यासाठी महाराष्ट्रीयन बेंदूर हा सण साजरा केला जातो. तर या दिवशी खास करून बैलांची पूजा करतात बरं का. त्यांना छान असं सजवतात, त्यांची पूजा करतात आणि त्यांना एक विशेष असे काहीतरी अन्न खायला देतात. तर आमच्या चंदगडमध्ये हे तांदळाचे उंडे बनवून त्यांना खायला देतात बरं का.
नमस्कार, मी सविता पाटील, चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपला महाराष्ट्रीयन बेंदूर आहे आणि आपलं चंदगड म्हटलं तर महाराष्ट्रीयन बेंदूरच साजरा केला जातो. म्हणजेच आमच्या इकडे त्याला चिखल बेंदूर असं म्हणतात बरं का. आणि या बेंद्राला आमच्या इकडं तांदळाचे उंडे बनवले जातात आणि सोबत मटणाचा रस्सा. आज मी तुम्हाला ही तांदळांच्या उंड्याची रेसिपी कशी करायची ते दाखवणार आहोत. तर आमच्याकडे बेंद्रा दिवशी सगळ्यांच्या घरी हे उंडे बनवले जातात आणि बैलांना स्वच्छ धुवून त्यांच्या शिंगांना रंग काढला जातो, त्यांची पूजा केली जाते आणि त्यांची पूजा करून हे तांदळाचे उंडे त्यांना खायला देतात. आणि घरी मटणाचा रस्सासुद्धा असतो. सगळेजण या मट उंड्यांना मटणाच्या रस्सासोबत खातात बरं का, खूप छान लागते. मटणाच्या रस्स्याची रेसिपी तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, ती मी लिंकसुद्धा करेन, नक्की बघा. पण आज मी दाखवणार आहे ही स्पेशल अशी तांदळाच्या उंड्यांची रेसिपी, नक्की बघा. अगदी झटपट आणि सोपीसुद्धा आहे आणि कसे बनवायचे हे शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूयात आणि वेळ न लावता आपण हे तांदळाचे उंडे बनवून घेऊयात.
तर हे उंडे बनवण्यासाठी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन मोठे कप होतील इतके तांदूळ घेतलेले आहेत. तर शक्यतो जाड तांदूळ घ्या, रेशनचे वापरले तरीसुद्धा चालतील. माझ्याकडे जे घरी अवेलेबल होते मी तेच वापरलेले आहेत. आता ह्या तांदळांना दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आधी ज्या रोळ्या म्हणून असायच्या बांबूच्या, त्याच्यामध्ये तांदूळ धुतले जायचे, पण आता त्या रोळ्या काही नाही आहेत माझ्याकडे, म्हणून मी इथं भांड्यातच एक दोन ते तीन वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता पुरणवाटाची जाळी घेतलेली आहे, त्याच्यावरती कॉटनचं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे तांदूळ आपल्याला निथळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व तांदूळ या कापडामध्ये काढून घेतलेले आहेत आणि ह्याला व्यवस्थित गुंडाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आधी तांदूळ रोळीमध्ये धुवून त्याच्यावरती कॉटनचं कापड ठेवून त्याच्यावरती वरवंटा ठेवला जायचा जाड. तर माझ्याकडे वरवंटा नाही आहे, मी ही रव्याची जी बरणी होती तीच ओझं म्हणून याच्यावरती ठेवलेली आहे, म्हणजे थोडासा ओलावा जो आहे तो तांदळांच्या आतपर्यंत पोचला जाईल. तर एक तासभरासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. एक तास झालेला आहे आणि पाहू शकताय इथे तांदूळ जे आहेत आपले ते व्यवस्थित असे म्हणजे आतपर्यंत त्याच्यामध्ये पाणी मुरलेलं आहे. तर असंच एक तासभर फक्त बांधून ठेवा. तर हे तांदूळ मी एक तासभर बांधून ठेवून ते आता खोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला बारीक रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तर हे सर्व तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर आधी जात्यावरती दळले जायचं बरं काही उंड्यांचं जे पीठ होतं ते, पण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळेजण वाटतात. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व तांदूळ होते ते काढून घेतलेले आहेत आणि याला रवाळ असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जो चिरोटे रवा वगैरे असतो तसं वाटलं तरीसुद्धा चालेल. तर इथं बारीक म्हणजे रवाळ असं मी हे पीठ वाटून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुम्हाला दिसतच असेल थोडंसं रवाळ असं हे पीठ मी वाटून घेतलेलं आहे. हातावरती पण मी दाखवते, थोडं बारीक रवाळ असं मी हे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. तर आपले हे तांदूळ मी वाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पीठ जे आहे ते मोदकाचं पीठ आपण जसं शिजवून घेतो त्याप्रमाणे शिजवून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे मी जाड तळाचं भांडं घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी दोन वाटी तांदूळ घेतलेले होते, तर त्याच्यासाठी मी इथं अडीच कप पाणी वापरलेलं आहे. ज्या कपानं तांदूळ घ्याल त्याच कपानं पाणीसुद्धा घ्या, हे अगदी योग्य प्रमाण आहे बरं का. तर दोन कपासाठी मी इथं अडीच वाटी होईल इतकं म्हणजे अडीच कप होईल इतकं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी एक चमचाभर होईल इतकं तेल त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. याला थोडंफार ढवळून घ्यायचं आहे आणि या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि ह्याच्यामध्ये आपण जे वाटून घेतलेलं तांदळाचं पीठ होतं ते टाकायचं आहे. तर इथं मी सर्व पीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर पीठ इथं सर्व टाकून घेतलेलं आहे. आता पळीच्या साहाय्याने मी याला ढवळून घेते. सगळ्या गुटळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला थोडं पातळ वाटेल, पण एक काही सेकंदानंतर आपोआप हे पीठ घट्ट होईल. तर इथं व्यवस्थित ढवळून सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर इथं मी पीठ व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक चार ते पाच मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, जसं आपण मोदकाचं वाफवून घेतो त्याचप्रमाणे. तर इथे एक चार ते पाच मिनटं मी मध्यम गॅसवरती हे पीठ वाफवून घेतलेलं आहे. पूर्ण शिजवून घ्यायचं नाही आपल्याला हे पीठ, चाळीस ते पन्नास टक्के फक्त आपलं हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर चार ते पाच मिनटंच मी मध्यम गॅसवरती हे पीठ झाकण ठेवून वाफवून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे पीठ आपल्याला गॅसवरून खाली उतरून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ खाली उतरून घेतलेलं आहे, म्हणजे पिठाचं जे भांडं होतं ते. आणि याला थोडं हलक्या हातानं परतून घ्या आणि पाहू शकता इथं आपलं तळाला वगैरे अजिबात लागलेलं नाही आहे पीठ. बोटानं थोडंफार चेक करून मी दाखवते तुम्हाला. तर इथं दिसत असेल तुम्हाला, मी फक्त एक चाळीस ते पन्नास टक्केच हे तांदळाचं जे रवाळ पीठ होतं ते शिजवून घेतलेलं आहे. राहिलेलं जे पीठ आहे ते आपण जेव्हा उंडे उकडवायला ठेवणार आहोत तेव्हा आपोआप शिजलं जाईल. तर एका मोठ्या बाउलमध्ये हे पीठ मी काढून घेतलेलं आहे, म्हणजे पटकन थंडसुद्धा होईल आणि आपल्याला मळायलासुद्धा बरं पडेल. तुम्ही परात घेतली तरीसुद्धा चालेल. तर हे सर्व पीठ मी या मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर अगदी थोडंफार कोमट असलं तरी चालेल, अगदी पण थंड नाही केलं तर चालेल. तर इथं मी थंड करून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंफार कोमटच आहे पीठ. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी इथं मी स्टीमरची जी जाळी होती त्याला तेल लावून घेते, म्हणजे आपण उंडे बनवून त्याच्यात पटकन ठेवले तरी चालतील. तुमच्याकडे जर उंडे उकडवायची जी चाळण असते ती असेल तर त्यालासुद्धा तेल लावून घेतलं तरी चालेल. तर या माझ्याकडे ही स्टीमरची प्लेट होती, मी त्यालाच तेल लावून बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि थोडंसं पाणीसुद्धा घ्यायचं आहे आणि हलक्या हातानं आपण जसं भाकरीचं वगैरे पीठ मळतो तसंच आपल्याला मळून घ्यायचं आहे.
तर अगदी एक मिनिटभरामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि पटकन होतं मळून बरं का. तर थोडं तेल आणि थोडं पाणी वापरून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी पीठ जे आहे ते नरम असं मळून घेतलेलं आहे, अति घट्ट पण करायचं नाही आहे. त्याच्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि आपण जसा भाकरीचा गोळा घेतो किंवा चपातीचा गोळा घेतो तेवढा गोळा घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. ह्याला उंडा असं म्हणतात. तर अंगठ्याच्या साईडचा जो भाग आहे हाताचा त्याचा वापर करून आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. तर काही जण गोल चेंडूसारखे सुद्धा बनवतात. तर इथं मी असे इडली आकाराचे उंडे बनवून घेतलेले आहेत. अगदी एक अर्ध्या मिनिटामध्ये एक उंडा बनवून होतो बरं का, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथं मी एक उंडा बनवून घेतलेला आहे तांदळाचा. तर अगदी जाडसरसुद्धा केलेले नाहीत, मीडियम साईजचे मी म्हणजे इडली आकारचे केलेले आहेत. अशाच प्रकारे आणखीन एक दोन तुम्हाला मी बनवून दाखवते. तर अर्धा मिनिटसुद्धा लागत नाही, अगदी झटपट होतात हे उंडे. थोडंसं पाणी आणि थोडंसं तेल हाताला लावायचं आणि अशा प्रकारे जर कट थोडेफार फाटत असेल तर ते हातानंच अशा प्रकारे बंद करून घ्या आणि ह्याचा उंडा जो आहे तो बनवून घ्या. आणि मटणाच्या रशासोबत तर खूप छान लागतात बरं का हे उंडे. तर अशा प्रकारे एक दोन बनवून घेतलेले आहेत, आणखीन एक बनवून दाखवते मी. तेल थोडं थोडं लावायचं आहे आणि पाणी थोडं लावून अशा प्रकारे अंगठ्याच्या वरच्या भागाचा वापर करून आपल्याला हे उंडे जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तर इथं दोन तीन उंडे मी बनवून घेतलेले आहेत. आता छोटे उंडे बनवणार आहेत, ह्याला उंडऱ्या म्हणतात बरं का. हे बेंद्राला बनवले जात नाहीत, शिमग्याला बनवले जातात. म्हणजे शिमग्याला आमच्याकडे छोटे छोटे अशा उंडऱ्या करून ह्या वाटल्या जातात. म्हणजे लोक एकमेकांच्या घरी मागायला जातात तेव्हा ह्या उंडऱ्या मा बनवल्या जातात आणि मला ह्या खूप आवडतात म्हणून मी थोड्याशा बनवणार आहे. तर ह्या उंडऱ्यासुद्धा एक दोन तीन मी बनवून दाखवल्या आहेत, अगदी झटपट होतात. तर इथं अशाच प्रकारे आपल्याला हे उंडे जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तर इथं मी सर्व उंडे आणि उंडऱ्या ज्या होत्या बनवून घेतलेल्या आहेत. एक पाच सहा छोट्या छोट्या उंडऱ्या आणि एक दहा उंडे बनलेले आहेत माझ्या दोन कप तांदळांमध्ये. तर आपले उंडे बनवून तयार आहेत. आता काय करायचं आहे, इथं गॅसवरती मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं. मी स्टीमरमध्येच केलेलं आहे. भांड्यावरती तुम्ही चाळण ठेवून केलं तरीसुद्धा चालेल. आता हे बनवलेले उंडे मी स्टीमर प्लेटमध्ये ठेवलेले होते, ती प्लेट आपल्याला या स्टीमरमध्ये ठेवून द्यायची आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित आपल्याला हे उंडे शिजवून घ्यायचे आहेत. तर एक वीस मिनटं झालेले आहेत आणि मी उंडे व्यवस्थित असे शिजवून घेतलेले आहेत. तर चेक करण्यासाठी काय करायचं आहे, एखादा उंडा वगैरे असतो त्याचा वरचा भाग घ्यायचा आहे चिमटीनं आणि चेक करायचा आहे. तर हातानं अशा प्रकारे बोटावरती घेऊन दाबून बघायचं आहे. पीठ व्यवस्थित जर शिजलेलं असेल तर आपल्याला कळतंच. तर हे पाहू शकता आपलं जे तांदळाच्या कण्या होत्या त्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, म्हणजे आपले उंडे जे आहेत ते तयार आहेत.
तर अशा प्रकारे आमच्या चंदगडमध्ये चिखल बेंद्रानिमित्त पारंपरिक पद्धतीने केलेले तांदळाचे उंडे तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक आणि शेअरसुद्धा करा बरं का. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या यूट्यूबवरती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटणारच आहोत एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.